नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. चला आता संध रात्री नऊ वाजलेले आहेत, बाहेर गेले होते मी. आज काका नाही आहेत, गावाला गेलेत, तर मी एकटीच आहे, म्हणून काय उपाशी राहू नाही. तर मी आता मस्तपैकी पुलाव टाईप काहीतरी करणार आहे आणि खाणार आहे. तर त्याची माझी आता तयारी चालू आहे. हे बघा, डाळ, तांदूळ आणि लाल डाळ, मसूर डाळ भिजवलेली आहे, सगळं मिळून एक वाटी आहे. आणि आता इकडे आहे, हे पहा, इकडे आहे सगळी तयारी केलेली आहे जे मला फोडणीत घालायचं आहे. ओके, आणि आता मी इकडे ठेवलेलं आहे श्रावण घेवडा, गाजर, आलं. आल्याचे तुकडे मोठे मोठे असले तरी मला चालतात, कारण मला तोंडात आलेलं आलं फार आवडतं, असं दाताखाली आलं पाहिजे. तर इकडे मी गाजराचे तुकडे, कारण की गाजर होतं एकच होतं फ्रीजमध्ये, दोन गाजराला एवढ्या मिशा दाढी मिशा आल्या होत्या, दाखवते थांबते थांबा तुम्हाला, एवढ्या दाढी मिशा आल्या होत्या, तीन गाजरं होती माझ्याजवळ. आणि त्यामुळे मी ह्याच्यात होते की आज मला गाजर भात करायचा आहे, आज मला गाजर भात करायचा आहे. तर दोन गाजरांना एवढ्या मोठ्या दाढी मिशा आल्या आहेत की म्हटलं नको, ते काय वापरायचं नको. <clears throat> पण ह्याला काही दाढी मिशी आली नव्हती या गाजराला. सो आता टोमॅटो पण मी त्याच्यामध्ये घालणार आहे आणि लसूण चारच पाकळ्या आहेत, त्यामुळे मी कुठल्याही दुसऱ्या टॅकनी काढणार नाही, सरळ असं नखानी काढणार आहे. तुम्ही मला म्हणता असं चिरा काय कापा काय असं बरंच मला काय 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 सांगत असता, पण काही नको, हा सगळ्यात आपला सोपा मार्ग आहे लसूण सोलायचा. एवढीशी ती लसणाची पाकळी, ती कधी ह्यांनी अशी अशी काढत बसायची नाही का. तुम्हाला किलो किलोनी लसूण काढायचं असेल तर तसलं सगळं करू शकता तुम्ही. मला एकच तर लसूण काढायचं, एक लसूण नाही चार पाकळ्या. तर असो, आपण ही सगळी आता तयारी करून घेतलेली आहे. एक वाटी डाळ तांदळाला साडेतीन वाटी मी पाणी घालणार आहे. तर आज एवढ्याच गोष्टी शिल्लक आहेत इथे आपल्याकडे फ्रीजमध्ये, त्यामुळे भातात मी एवढ्याच गोष्टी घालणार आहे, बाकी काही नाही. तर चला आता आपण मस्तपैकी नऊ वाजलेले आहेत तरी मला हे सगळं पू करून पूर्ण करून शिट्या बिट्या व्हायला साडेनऊ होतील, कारण गॅसचं श प्रेशर उतरायला हे होईल दहा मिनिटात, पण प्रेशर उतरायला वीस मिनिटं लागतात. त्यामुळे अर्धा तास तर नेट धरायचा, म्हणजे मला आज जेवायला पावणे दहा वाजणार आहे हे मात्र निश्चित. चलो आगे का सोचेंगे. और एक मन में बात है वो बोलने का है मेरे को आज आपसे, बहुत इम्पॉर्टंट बात है. चला आता आपण गॅस चालू करूया.
त्याच्यामध्ये आपल्याकडे ही जी तयार फोडणी आहे ही तयार फोडणीच मी वापरणार आहे. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे फोडणी ही तयार असतेच, तर हीच तयार फोडणी आपण आता यात टाकू, कारण याच्यात शेंगदाणे आहे आणि बराच सारा मसाला पण याच्यामध्ये आहे, जास्त काही घालायला लागत नाही. सगळं आपण यातलंच वापरणार आहोत. चला बास झालं एवढं, हे ठेवूया, पुन्हा उद्यासाठी लागतंच. पंधरा पंधरा दिवस माझी फोडणी तयार असते, तुम्हाला माहिती आहे. तर असू दे, त्यावरती तुम्ही चर्चा करू शकता, मी नाही. चला आता हा सगळा प्रकार इकडे ढकलूया. चला हा सगळा प्रकार इकडे ढकलला म्हणजे खडा मसाला. हो, प्रकार म्हणजे काय, खडा मसाला. थोडीशी हळद, तुम्हाला माहिती आहे मला हळद हिंग जरा भरपूर लागतो, हो की नाही. तर आता हे गाजर वगैरे सगळं याच्यात टाकून देऊ. हे एकदा सगळं त्याच्यात शिजायला लावूया आणि मग तुमच्याशी मी महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. काल मला <clears throat> इतकी ढास लागली खोकल्याची, इतकी ढास लागली, तर हा गुळाचा खडा समोरच्या वहिनीने पटकन मला तोंडात धरायला दिला, निम्मा खाल्ला, निम्मा आता याच्यात टाकून देते. खमंग वास यायला लागलेला आहे. त्यात टोमॅटो ढकलूया. टोमॅटो याच्यात ढकलून दिलेला आहे. इकडे मी बिसवाळी अन्नाचा तोपर्यंत मसाला काढून ठेवलेला आहे. ही थोडीशी तिखट, जास्त काही तिखट घालणार नाही आहे, मला तिखट जास्त आवडत नाही. तसंच याच्यामध्ये थोडंसं मीठही घालून टाकू. गूळ तर आपण घातलेलाच आहे. गुळाची टीप म्हणजे काय की खूप जर का तुम्हाला ढास लागत असेल तर गुळाचा जो खडा आहे तो तोंडात धरा, ढास थांबते, खोकल्याचा कफ निघून जातो. हम्म, ठीक आहे. चला तोपर्यंत आपलं इकडं फुल गॅस ठेवलेला आहे, त्यामुळे पटापट पटापट काम व्हायला लागलेलं आहे. बराच उशीर <coughs> झालेला आहे. <coughs> मीठ घातलेलं आहे, गूळ घातलेला आहे. भूक लागलेली असल्यामुळे भांड्यांवरती उशीर झालेल्याचा राग निघत आहे. काय करणार, असंच होतं एखाद्या वेळेला. एकटं असलं का नाही, काका असले की बरोबर सगळं मापात असते, आणि काका गावाला गेले की हे आपलं असं काम होतं. बघा, हे बघा, हे असंच करायचं. हे बघा, पड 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 पड, आ आ आजा आ आ आजा आ आ आजा.
आजा आजा, चला आलं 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 आलं, झालं. आता ह्याला खळखळीत एक उकळी येऊ दे, म्हणजे त्यानंतर आपण याला झाकण लावूया. मस्त उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवूया, ह्याला झाकण लावूया आणि गॅस बारीक करूया. तिकडे शिट्ट्या होईपर्यंत मला एक महत्त्वाचा विषय तुमच्याशी बोलायचा होता, तो बोलून घेते. आज आता सगळीकडेच एक चर्चा चालू असते आहे म्हणजे यूट्यूबवरती, की काही वेळेला ही तरुण मुलं आहेत ती इतकं घाणेरडं बोलतायत आजकाल, इतकं घाणेरडं बोलतायत. ल वर्णाचा शिवाय तर हल्ली काय ती काय म्हणतात ना, इतकं घाणेरडी शिवी आहे. आणि प्रत्येक व्यक्ती वाक्याची सुरुवात आणि शेवट त्या घाणेरड्या शिवीवरून करतो. तर <clears throat> तरुण मुलं जी खूप काय म्हणतात त्याला प्रचंड वीस बावीस वर्षाची मुलं जेव्हा तीस पस्तीस लाख महिन्याला ह्या असल्या यूट्यूबसारख्या <clears throat> माध्यमातनं मिळवत आहेत, म्हणजे सोशल मीडियातनं, तेव्हा त्यांचा ना मेंदू कुठेतरी बिघडतो असं मला वाटतं. कारण की काय करतात त्याला पॉडकास्ट करायच्या, इंटरव्ह्यूज घ्यायचे लोकांचे, आणि स्वतःचं काय आहे त्याच्यामध्ये अक्कल, दुसऱ्यांचे इंटरव्ह्यू घ्यायचे आणि त्यांच्या विषयावरती त्यांना चार प्रश्न विचारायचे आणि बोलायचं. हे हल्ली बहुतेक सगळेजणच करायला लागले आहेत. स्वतःची अक्कल वापरून स्वतःची क्रिएटिव्हिटी त्यामध्ये काहीच नाही, समोरच्या व्यक्तीची माहिती घ्यायची. आणि यामध्ये आता चांगल्या सुरुवातीला चांगलं शिक्षण घेतलेलं आहे बऱ्याच मुलांनी, बऱ्याच मुलांनी उच्च शिक्षण आहे, आणि नंतर सगळेजण सोशल मीडिया करतायत, कारण की सोशल मीडियावरती प्रच हां हां प्रचंड पैसा मिळायला लागलेला आहे त्यांना, प्रचंड म्हणजे इझी मनी म्हणायला पाहिजे त्याला, इझी मनी. एक एक व्यक्तीने सात सात आठ आठ नऊ नऊ दहा दहा चॅनल काढलेले आहेत. सगळ्या चॅनल्सना त्यांना silver play button, gold play button, diamond मिळालेले आहेत. अफाट पैसा मिळतोय <clears throat> आणि त्यामुळे त्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. कुठंतरी बोलता बोलताना त्यांची जीभ सटकते. कुठले कार्यक्रम घ्यावे, कुठले कार्यक्रम घेऊ नये त्यांना कळत नाही. आणि तरुण व्यक्तीला, तरुण मुलांना अंगातून अशी काहीतरी ती पौगंडावस्थेमध्ये एक रग असते ना की घाणेरडं जेवढं बोलू तेवढं त्यांना असं वाटतं की आपल्यामध्ये फार फुशारकी मारल्यासारखं वाटतं, मर्दानगी वाटते त्यांना. त्यांचे ते जे पौगंडावस्थेतले जे हार्मोन्स असतात ते त्यांना असं घाणेरडं बोलायला प्रवृत्त करत असतात. आणि जास्तीत जास्त जो घाणेरडं बोलतो त्याला टाळ्याही भरपूर मिळतात आणि त्याला लाईक्सही भरपूर मिळतात, प्रचंड म्हणजे प्रचंड. आणि त्यासाठी एक बावीस तेवीस चोवीस वर्षाचं पोरगं जे कोरोनानंतर <clears throat> आलेलं आहे आणि अगदी ज्या पंतप्रधानांच्याकडून वगैरे त्याला असं बेस्ट क्रिएटर वगैरे असली अवॉर्डसुद्धा मिळालेली आहेत. आणि इतकं घाणेरडं तो एका विषयावरती बोललेला आहे. चांगले पॉडकास्ट करत होता, छान वाटत होतं बघायला सुद्धा, चांगले प्रश्न विचारायचा, त्यामुळे त्याच्या ज्या पॉडकास्ट असायचे त्याच्यावरून चांगल्या लोकांची माहिती कळायची. पण त्यानं एका कार्यक्रमामध्ये मी म्हटलं ना की अति पैसा पैसा जास्त हा कमी कष्टाने मिळायला लागला आणि कमी वयात मिळाला की त्याचं वारं धुंदी चढते, डोक्यात जातो पैसा, तसं त्याचं झालेलं आहे. इतकं घाणेरडं वाक्य बोललेलं आहे तो. त्यानं एक घाणेरडाच कार्यक्रम सुरू आहे त्यांचा, काहीतरी इंडियाज गॉट वगैरे असलं काहीतरी आहे तो कार्यक्रम. तर त्या कार्यक्रमामध्ये तो इतकं घाणेरडं बोललेला आहे आणि ते बोलतानाची त्याची बॉडी लँग्वेज बघितली ना तर अक्षरशः असं वाटलं की अरे कितीही पैशाची मस्ती, कितीही पैशाची मस्ती असं वाटलं माहितीये का. त्यानं काय प्रश्न विचारला ऑडियन्सला, म्हणजे तिथं असणाऱ्या लोकांना, की तुम्ही तुमच्या आईवडिलांना जर का बेडवरती एकत्र बघितलं तर काय? आणि ह्याचं उत्तर त्यानंच दिलं की मी हे असं रोज करू शकतो, त्यांना रोज बघू शकतो. आणि दुसरी म्हणजे हेही तो बोलला की एवढंच नव्हे तर अशा ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये मला सहभागी व्हायला लागेल. अरे तर दोघांचा कार्यक्रम आहे जो आहे तो, नवरा बायकोचा, तुझे आई वडील असले म्हणून काय आलं, नवरा बायकोंचा कार्यक्रम आहे, ती त्यांची प्रायव्हसी आहे, त्याच्या दोघात तिसरा पाहिजे कशाला, दोघात तिसऱ्याचं काय काम आहे तिथं, काय वाटेल ते बोलायचं, काय घाणेरडं बोलायचं. म्हणे की म्हणजे त्याची जर का तो छोटी ती क्लिप बघितली तर त्या क्लिपमध्ये तो असं सरळ म्हणलाय की त्यात सहभागी व्हायला मला आवडेल आणि हा कार्यक्रम रोज बघायला आवडेल असं म्हणतो तो आईवडिलांचा. आता काय मोबाईलवरती इतरांचे सगळे कार्यक्रम बघतोस ते काय तुला कमी पडले का, म्हणून तू आईवडिलांचा कार्यक्रम बघायला उत्सुक आहेस का? आणि त्यामध्ये एक मुलगी आहे बरं का, ती तर इतकं घाणेरडं बोलली आहे, त्याच्यापेक्षा घाणेरडं ती बोललेली आहे, इतकं घाणेरडी आहे. आणि ते चौघही जण असं घाणेरडं घाणेरडं थर्ड क्लास नुसतं गुप्तांगावरतीच बोलत होते, खालच्या अंगावरतीच बोलत होते, स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या प्रायव्हेट पार्टवरतीच सगळेजण बोलत होते. चौघजण डायसवर बसलेले सुद्धा तेच, आणि त्याच्यावरनं खालनं हसणारे सुद्धा <laughs> कारण शेवटी ती काय हसायलाच बसवलेली असतात, त्याच्यासाठीच त्यांना पैसे दिलेले असतात. तर ती सगळीजण हसत होती आणि हे आपले उड्या मार मारून मार मारून नाच नाचून नाच नाचून या विषयावरती बोलत होते, घाणेरडं घाणेरड्या शब्दात बोलत होते. त्याच्यावरती बराच गदारोळ झाला त्यांनी आणि बरंच काही. हे सगळं तात्पुरतंच होणार आहे, कारण की बोलणाऱ्यांना प्रचंड पैसा जो आहे ना हा मस्ती आहे आणि कमी कष्टाने मिळालेला हा सगळा पैसा आहे, त्यामुळे त्याची त्यांना किंमत नाही आहे. याच्यात बुद्धी तर काहीच लावलेली नाही आहे. घाणेरडं बोलायला आणि हे करायला शिव्या द्यायला कसली आली बुद्धी.
तर ते काय सहजच असतं. चांगलं बोलण्यासाठी वाचन लागतं, चांगले शब्द लागतात, चांगला अभ्यास लागतो. तर इतकं घाणेरडं बोललेलं आहे आणि त्याच्यावरून अनेक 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 व्हिडिओज पडतायत बाहेर आणि त्याच्यावरती बंदी घाला, त्यांना जेलमध्ये घाला वगैरे वगैरे वगैरे. दोघं तिघं चौघं आहेत ती सगळी, असं सगळेजण म्हणतायत. पण ह्यातलं काहीच होणार नाही मला माहिती आहे, कारण हा सोशल मीडिया आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना माफीसुद्धा मागितली. ती माफी मागतानाची बॉडी लँग्वेज म्हणजे ह्या ज्यांनी त्याला विरोध केलेला आहे त्यांच्यावरती उपकार केल्यासारखीच ती सुद्धा माफी मागितलेली आहे. पण हे अशी ही जी भाषा आहे, हे घाणेरडे जे वाक्य आहेत किंवा घाणेरड्या विषयावर बोलायची ही जी उत्सुकता हल्ली प्रत्येक तरुण वर्गामध्ये आहे सोशल मीडियावरती, कारण की त्यांना लाईक्स मिळतात, लाईक्स मिळाले की व्ह्यूज वाढतात, सबस्क्रायबर वाढतात आणि त्यातनं पैसे वाढतात. हा एकच सगळ्यांचा मोटो आहे, पैसे मिळवण्याचा साधा सोपा उपाय. तर ही अतिशय घाणेरडी वृत्ती हल्ली तर आपण हे असे शिव्या गाळी तर नॉर्मल सगळेजण बरेच वेळेला आपण म्हणायचो की हे गुंड आहे, मवाली आहे, त्याची भाषा घाण आहे, त्याचं यव आहे, ते शिव्याच देतंय, त्याच्यावर खेळू नका, असं नका, तसं नका, असं आपण नॉर्मल म्हणत होतो असतो होतो. परंतु आता सोशल मीडियावरती प्रचंड गाजणारे तरुणांचे जे कार्यक्रम आहेत ते असे शिव्या गाळीचे आणि प्रायव्हेट पार्टवरती बोलणारे आणि त्याच्याविषयी सूचक सुद्धा नाही, डायरेक्ट बोलणारे असेच सगळे व्हिडिओ पडतायत. मी बोलायचा उद्देश म्हणजे एवढंच की त्यांनी ते काय वाटेल ते घाणेरडं बोलू दे, कारण की आजकाल घाणेरडं बोलणं हीच त्यांची मर्दुमकी आहे. पण त्यांनी आई वडिलांच्या विषयी जे बोललं ते अतिशय अतिशय रॉंग आहे. कुठलाही मुलगा आपल्या आई वडिलांना अशा अवस्थेत बसू बघू शकणार नाही आणि तो म्हणतो की मला त्यामध्ये सहभागी व्हायला लागेल. काय त्याचं काय शूटिंग करणार आहेस काय रे? हा, काय वाटेल ते बोलतोस. <clears throat> आजकालची पोरं काय करतील ना, नेम नाही, खरंच नेम नाही. अहो साधा मुलांना आपल्या आई वडिलांनी एकत्र बसलेला आवडत नाही, एकत्र गप्पा मारलेला आवडत नाही, बोललेला आवडत नाही. त्यांना असं वाटतं की आई वडील हे माझे आहेत, आई वडील हे माझे आहेत. आई वडिलांना प्र वैयक्तिक त्यांचं रिलेशन जरी नवरा बायकोच असलं तरी त्यांच्यात वैयक्तिक नातं डेव्हलप व्हायला लागलंय किंवा त्यांच्यात प्रेम आहे हे मुलांना आवडत नाही. मुलांना आवडत नाही ते. मुली सुद्धा जेव्हा तरुण व्हायला लागतात त्यावेळेला आईचा दुस्वास करायला लागतात की कारण की त्यांना असं वाटतं की नाही वडील माझे आहेत, बाबा हे फक्त माझे आहेत. हे पूर्वापार चालत आलेलं आहे आणि हे सायन्स आहे याच्यामध्ये. बाबा माझे आहेत, त्याला ती आईशी भांडायला लागते. जशी मुलगी वयात यायला लागते तशी आईशी भांडायला लागते.
मुलगा सुद्धा तसंच आहे. आणि तुम्ही अशा ह्या ह्याच्यामध्ये आई वडिलांच्या रिलेशनवरती अशा पद्धतीने बोलणं किती घाणेरडं आहे. आई वडिलांना अशा परिस्थितीत तुम्ही बघूच शकत नाही, बघणारच नाही. हे आजकालची जी पिढी आहे ना ती थोडे आई वडील गळ्यात गळे काय घालतात किंवा फोटो काढण्यासाठी एकमेकांच्या अंगावर काय पडतात वगैरे वगैरे, पण हे सगळं तात्पुरतं आणि फोटोसाठी आहे. हे कुठल्याही मुलांना आई वडिलां आई वडिलांनी असं वागलेलं आवडत नाही. त्यांना असं वाटतं की माझ्या आई वडिलांनी आई वडिलांसारखं वागावं, ते माझे पालक आहेत, पेरेंट्स आहेत, त्यांनी तसं वागावं, असा थिल्लरपणा त्यांनी करू नये असं त्यांना वाटत असतं मुलांना. आई वडील वरचेवर बाहेर जातात, फिरतात, हिंडतात, हे सुद्धा घरात बसून मुलांना आवडत नाही. समजा तुम्ही घरात मुलांना बसवून बाहेर जर का फिरायला लागला नवरा बायको नवरा बायको, तर पोरं तसं बोलायला लागतात, लवबर्ड्स म्हणायला लागतात आई वडिलांना, गेले बघा असं म्हणायला लागतात. मुलांना आवडत नाहीत ह्या गोष्टी आणि त्या बेडरूममध्ये आवडेल का या गोष्टी? मला तर असं वाटतं की <clears throat> ही जी थर्ड क्लास ही आलेली आहे पैसे मिळवण्यासाठी, ही सुशिक्षित उच्च शिक्षित लोकांनी हा असा घाणेरडं बोलण्याची ही एक फॅड आलेला आहे, फॅड आलेला आहे. तर अर्थातच ही त्यांची आतली असलेली उर्मी आहे की ते बाहेर काढतायत. पण मला तर असं वाटतं की आई वडिलांनी साधं चांगलं बोललेलं एकमेकांशी मुलांना आवडत नाही, गप्पा मारलेले आवडत नाही. त्यांना असं वाटतं की नाही, आई वडील जर काय हे दोघं जण एक झाले तर आपल्याला ओरडायला सुरू करतील. प्रत्येक मुलांना असं वाटतं. त्यामुळे मुलं आई वडिलांच्या मध्ये कसं दुरावा राहील हे बघत असतात. कारण की आई वडील एक झाले की मग आई ओरडताना बाबा गप्प बसतील, बाबा ओरडताना आई गप्प बसणार. मुलं काय करत असतात, बाबा ओरडले की आईचा पदर धरतात, आईच्या मागे लपतात, आई ओरडली की बाबांना सांगतात. त्यामुळे ते ना असं आई वडिलांची एक गट्टी होऊन देणं हे त्यांच्या त्यांच्या कल्पनेच्या बाहेर आहे, ते होऊ देत नाही. मुलं फार चॅप्टर असतात. आणि असं सगळं असताना तुम्ही जर का आई वडिलांच्या ह्याविषयी बेडरूममधल्या गोष्टींच्या विषयी जर का असं प्रत्यक्ष बोलत असाल डास, तर किती घाणेरडं आणि किती थर्ड क्लास आहे. मला ही गोष्ट बोलावीशी वाटली, मला राग आला, मला असं शी शी असं वाटलं, म्हणून मी हे ते तुमच्याशी बोलले. तुम्हाला सुद्धा हे व्हिडिओज येणारच आहेत आज उद्याला, तुम्ही सुद्धा ते बघणार आहे, तुम्हाला अशी चीड येणार आहे. मी तुमच्याच भावना अशा व्यक्त करत असते. चला आता <clears throat> cooker बंद करायची वेळ झालेली आहे, कुकर आपण बंद करूया आणि त्यानंतर प्रेशर उतरण्यासाठी वाट बघूया. मला म्हटलं होतं तसं बरोबर नऊ वीस झालेले आहेत आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि आता जवळजवळ वीस मिनटं लागणार आहेत प्रेशर उतरायला.
चला आता भात घेऊया. आणि हा आता सगळा भात आपणच खायचा आहे. छोटीशी वाटी, त्यामध्ये जवळजवळ डाळीच भरपूर प्रकारच्या आहेत, त्यामुळे आपण भात खायला काहीच हरकत नाही. तुम्ही मला म्हणता शुगरमध्ये भात कसं खाता? अहो, एवढ्या ढीगभर भाज्या आहेत आणि एवढ्या त्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत, डाळी आहेत, तर पाहिजेच ना. मी आता काहीही घेणार नाही याच्यासोबत, असंच नुसतं खाऊया छानपैकी. तूप घालून घेतलेलं आहे आणि माझ्याकडे आता या ठिकाणी चटणी आहे समोरच्या वहिनीने आणून दिलेली. तर आता दाखवू का भात? बघा बघा हो बघा बघा, हा बघा भात किती छान झालेला आहे की नाही. हे असं ताट फिरलं की नाही की आई म्हणायची गावाला जाणार गावाला जाणार. ताट फिरलं की आमची आई म्हणायची गावाला जाणार गावाला जाणार, ताट फिरलं की. <laughs> काहीतरी एक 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 सुपरस्टिशियस म्हणायचं काय, अंधश्रद्धा नाही, असं काहीतरी म्हणायचं. चला, ए फार गरम आहे, घश इथं ग जळत जात आहे. सुपर डुप्पर हिट आहे हा आजचा भात, सुपर डुप्पर हिट. आ हा हा हा, तूप घातलेलं आहे. माझ्याकडे ओलं खोबरं नसतं आत्ता या सीझनमध्ये, नाहीतर खोबरं कोथिंबीर पण छान लागलं असतं. पण काय सुपर डुपर हिट. तुम्ही म्हणता तुम्हीच पदार्थ करता आणि मस्त मस्त म्हणता, मग दुसऱ्यांनी कशाला म्हणायला पाहिजे? आम्हीच म्हणणार मस्त मस्त, तू चीज बडी है मस्त मस्त. चला तुम्ही पण करून खा हं.